नक्कीच आज एक खूप चांगला मोठा काम झाला. मी गावणकर चालीतल्या सर्व महिलांना विशेष करून धन्यवाद देईन. आणि एक छोटी ती मुलगी होती, एक 1.5-2 महिन्याच्या मुलाला घेऊन, ती कुठे आहे? हां, ते बाळ कुठे आहे बाळ? हां, हे बघा, या मुलाला घेऊन या बाईने आंदोलन केलं, या मुलांना घेऊन, आणि लढल्यानंतर कसा विजय आपल्याला प्राप्त होतो त्याचा हा उदाहरण म्हणावं लागेल. आणि 5-6 तासाच्या संघर्षानंतर महापालिकेने हे मान्य केलं की आमच्याकडनं चूक झाली. कारण परवा कोर्टामध्ये ज्यावेळी आर्ग्युमेंट झाला तर कोर्टाने महानगरपालिकेला सांगितलं, बाबा ह्यांचा पाणी आणि लाईट कापू नये अशा ह्यांचा मागणी आहे, तर तुम्ही तुमचा लिखित सबमिट करा म्हणून. आणि त्यासाठी 11 तारीख दिली आहे कोर्टाने. 11 तारीख दिलेलं असताना आज 3 तारखेला परत मुंबई महानगरपालिकेच्या लोकांनी येऊन पाणी कापणं हे कोर्टाचं सुद्धा त्यांनी अवमानना केलं आहे. परंतु आज बिल्डर गावणकरसुद्धा स्वतः महापालिकेच्या ऑफिसमध्ये आले, त्यांनी महापालिकेला लिखित दिलं तर मी 15 दिवसामध्ये सर्वांना ॲग्रीमेंट करून देतो, सर्वांना भाडे देतो आणि तोपर्यंत तुम्ही पाणी आणि लाईट त्यांचा कापू नका आणि कापलेला पाणी पुन्हा जोडणा करून द्या, अशा प्रकारची त्यांनी विनंती केली. मुंबई महानगरपालिकेने ते मान्य केलं आणि म्हणून एक खूप संघर्षमयी लढाईचा पहिला टप्पा आता संपला असा म्हणावा लागेल. आणि बाकी सर्व मीडियाच्या लोकांनी, ज्या लोकांनी ह्या विषयाला वाचा फोडलं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. मुंबई शहरासाठी आम्ही एक नवीन आता पायंडा घालणार आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि एकनाथ शिंदेजींना भेटणार, महानगरपालिकेच्या आयुक्तांना बोलून घ्यायला सांगेन. यापुढे कुठलीही चाल असो किंवा बिल्डिंग डिलेपिडेटेड असो, ते तोडण्यापूर्वी त्या जमीन मालकांनी त्यांना भाडा आणि ॲग्रीमेंट करून दिल्यानंतरच त्यांना बेघर केलं पाहिजे. अशा प्रकारचा आपण कायदा करूया, अशा प्रकारचा कायदा करूया. आणि जोपर्यंत हे कायदा होत नाही तोपर्यंत माझा आवाज जे कोणी ऐकत असतील, शेवटी तुमची लढाई तुम्हाला लढावी लागेल. तुम्ही लढण्यासाठी जर रस्त्यावर उतरलात तर मग नगरसेवकसुद्धा धावत येणार, आमदारसुद्धा धावत येणार, खासदारसुद्धा धावत येणार आणि म्हणून हे आपल्याला करावं लागेल. शेवटी आपण निवडणुका करतो लोकांना न्याय देण्यासाठी. आणि मी नेहमी सांगत असतो, एक मतदार ज्यावेळी मतदान करतो तर त्याला महानगरपालिकेचा अधिकारी, शासकीय अधिकारी, पोलीस आणि जनप्रतिनिधी हे चारही लोकांनी त्याला मदत केला पाहिजे, म्हणून तो मतदान करतो. आणि हे आपण येणाऱ्या काळामध्ये सिद्ध करून दाखवूया. मी पुन्हा एकदा गावणकर चालीतल्या सर्व, विशेष करून महिला भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या ताईंना विशेष धन्यवाद देतो की ह्या छोट्या मुलाला घेऊन तिने आज आंदोलन केलं, स्वतःचा जीव लावून टाकला एकदम. शेवटी माणसाचा एक छोटासा घर असतो, प्रॉपर्टी काय आहे सामान्य माणसांकडे? एक स्वतःचा 150-200 फुटाचा घर आहे आणि तो घरच जर आपल्याकडनं गेलं तर कुठे कसा काय जगायचा, हा प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या समोर आहे.